पुण्याच्या सारसबागेतली मी ज्या घटना ऐकल्या ना, आणि त्या सगळ्या ऐकत असताना माझ्या अंगावरती अगदी शहारे जात होते. म्हणजे त्या सारसबागेमध्ये ही सगळी अवलाद या घाणेरड्या तिथं येऊन आपल्या हिंदू मुलींच्या समोर नको ते घाणेरडे चाळे करतायत, ते कंडोम फोडून त्याच्यामध्ये काय काय ते सगळ्या गोष्टी अंगावर फेकतायत काय, त्यांना चिडवतायत काय, छेडछाड करतायत काय, कुठं कोंबड्या कापतायत, बकरी कापतायत, असल्या घाणेरड्या गोष्टी त्या सारसबागेमध्ये होत आहेत. जिथं आपलं गणपती मंदिर अगदी पेशव्यांच्या काळापासूनचं असणारं, त्या सगळ्या गोष्टींचा विरोध म्हणून ते संग्राम पाटील तिथं शिववंदना करतायत, तिथले अनेक हिंदू संघटना पेटून उठल्यात. या सगळ्या गोष्टी करत असताना पोलीस यांच्यावरती आपल्या लोकांवरती केसेस टाकतात, त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करतात. हा, आणि हे सगळी मी तुम्हाला सांगतो ना, या बाकीच्यांना पेव फुटलंय ना, त्याचं कारण म्हणजे पोलीस यंत्रणा आपली जिकडं मवाळ भूमिका असेल ना तिकडंच दबाव टाकायला, त्यांना चेपायला बघते. पोलिसांची हिंमत नाही यांना साल्यांना हात घालायची, यांना हात घालायची पोलिसांची हिंमत नाही. त्याच्यामुळं पुणे पोलिसांची काय मला असं वाटतं त्यांचं ते आहे ना त्यांची ताकद, हे या मागच्या त्या पोर्शेच्या प्र प्रकरणावरून समजून आलं. पण पुणे पुणे पोलिसांनी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या असल्या समाजकंटकांना पहिलं मोक्का लावा, यांच्यावरती यांना पहिले व्यसन घाला, त्याशिवाय ही अवलादी ऐकणार नाहीत. आणि आपल्या हिंदू बांधवांवरती जर तुम्ही अन्याय अत्याचार आणि सहिष्णू माणसांवरती जर करत असाल ना, तर आम्ही कोणीही शांत बसणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यापुढे सारसबागेमध्ये पोलीस ठेवा, असल्या अवलादी दिसल्या चोपून काढा. कुठेही सारसबागेतच नाही, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात याच्यापुढे आम्ही सहन करून घेणार नाही.